विठोबाची आरती. आरती_अनंतभुजा आरती_अनंतभुजा विठो पंढरी राजा विठो पंढरी राजा. न चालती उपचार मने सरली पूजा. न चालती उपचार मने सरली पूजा. परेस पार नाही न पडे निगमा ठाई. परेस पार नाही न पडे निगमा ठाई. भुलला भाव भक्ती वे भुलला भाव भक्ती भावे लाहो घेतला देही. भुलला भाव भा भक्त भावे लाहो घेतला देही. निर्वा निर्वाध बुद्ध उभा राहिला नीट. निर्वाच शुद्ध बुद्ध उभा राहिला नीट. रामा जनार्दनी पायी जोडिला वीट. रामा जनार्दनी पायी जोडली वीट. आरती_अनंतभुजा विठू पंढरी राजा. आरती_अनंतभुजा विठो पंढरी राजा.